श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम सर्वांना श्रावणी नारळी पौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे आज नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमा आज म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी दुपारी सुरू होतीये. दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होतीये. तर ती उद्या 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपतीये, हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की आपल्या भावासाठी कोणता शुभ काळ आहे, कोणत्या शुभ काळामध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधायची आहे. पहा, राखी बांधणं याला पण खूप महत्त्व आहे, त्याचप्रमाणे शुभ मुहूर्त यालाही खूप महत्त्व आहे. भद्र काळामध्ये चुकूनही आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची नाही. आता का बरं? कारण भद्र काळाचं पण खूप असं महत्त्व आहे, खूप असं शास्त्र आहे, त्याची एक पौराणिक कथासुद्धा आहे, तीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आपण जी राखी बांधतो, ज्या पद्धतीची आपण राखी आपल्या भावाच्या मनगटावरती बांधतो, ती राखी त्याच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येण्यासाठी, ती राखी त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची असते. म्हणजे आपण जी मिठाई चारतो त्या मिठाईला सुद्धा खूप असं महत्त्व असतं. कोणत्या रंगाची मिठाई चारावी, कोणत्या पद्धतीची राखी बांधावी, कधी बांधावी, त्या राखीवरती कोणती चिन्ह असावीत, कोणती चिन्ह नसावीत आणि कोणत्या काळात बांधावी आणि भद्रकाळ कोणता, शुभकाळ कोणता, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, भद्रकाळाला विशेष महत्त्व का आहे ते सर्वप्रथम सांगते. आपणा सर्वांना शनिदेव माहिती आहे. शनी महाराज जितके कडक आहेत तितकीच कडक त्यांची बहीणसुद्धा आहे, जिला भद्रकाळी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही भद्रकाळी माता जी होती ती कोणत्याही शुभ कार्यामध्ये विघ्न आणायची. ती कोणतंही शुभ कार्य होताना त्यामध्ये समस्या, अडचणी निर्माण करायची. या भद्रकालिकेला सर्वजण कंटाळले होते, सर्वजण वैतागले होते. त्यावेळेस सर्व देवतांनी मिळून शनी महाराजांकडे प्रार्थना केली होती की काहीतरी भद्रकाळ हा, ह्या भद्रकाल कालिका जी माता आहे त्या बहिणीचा, त्या मातेचा थोडाफार तरी शुभ काल आम्हाला मिळू दे आणि तिचा ठराविक असा कालावधी असू दे आणि तिच्या त्या ठराविक कालावधीमध्येच आम्ही ती शुभकार्य करणार नाही. तेव्हा तो काळ ठरवण्यात आला होता. भद्रकाली कालिकेचा ज्यावेळेस कालावधी सुरू होतो त्याला भद्रकाळ असं म्हटलं जातं आणि या भद्रकाळामध्ये आपण चुकूनही शुभ कार्य करत नाहीत किंवा चुकूनही चांगल्या गोष्टींना सुरुवात करत नाही.
कोणतंही शुभ कार्य जर करायचं असेल तर आपण राहू काळ, भद्रकाळ हे सर्व पाहतो आणि हे काळ पाहूनच आपण त्या शुभ कार्याचा मुहूर्त ठरवत असतो. भद्रकाळामध्ये कोणतंही शुभ काम जर करायला गेलं तर त्याचे शुभ परिणाम न होता त्याचे वाईट परिणाम, विपरीत परिणाम आपल्या जीवनावरती होतात. म्हणून आपल्याला हा भद्रकाळ खूप महत्त्वाचा आहे. भद्रकाळ कधी चालू होतो? तर भद्रकाळ चालू होतो तो 8 ऑगस्टला दुपारी 2:12 ते 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1:52 हा कालावधी संपतो. म्हणजे निश्चितच आपण ह्या कालावधीमध्ये आपल्या भावाला राखी बांधणार नाही आहोत, कारण राखी हे सुद्धा शुभ आहे, सुरुवातीला सांगितलं. आता शुभ कालावधी कोणता? आपल्या भावाला राखी बांधण्याचा शुभ कालावधी तर तो सुद्धा सांगते. तर पहा, भद्रकाळ जो आहे तो पहाटेच संपतो, त्याच्यामुळे काय प्रश्न येत नाही. तर तुम्ही ह्या कालावधीच्या नंतर ना कधी जरी भावाला राखी बांधली अगदी रात्रीपर्यंत, 9 ऑगस्टच्या रात्रीपर्यंत तरीही चालेल. पण त्यातल्या त्यात शुभ मुहूर्त कोणता, अशी प्रत्येक बहिणीची इच्छा असते की मी जे काही करते माझ्या भावासाठी ते सर्व काही माझ्या भावासाठी शुभच असावं, माझ्या भावाची उत्तर उत्तर प्रगती व्हावी यासाठी मी काय करू काय नको असं प्रत्येक बहिणीला वाटतं. कोणत्याच बहिणीला असं वाटत नाही की माझ्या भावाचं माझ्यामुळं काहीतरी नुकसान व्हावं, नाही. प्रत्येक बहिणीला असं वाटतं की आपल्या भावाचं किती प्रगती होईल त्यासाठी मी काय करू काय नको यासाठी ती प्रयत्न करत असते. तर त्यासाठी सर्वात उत्तम आणि शुभ कालावधी जो आहे तो मी तुम्हाला सांगते. सकाळी 5:39 म्हणजे पहाटे 9 तारखेचं सांगते हा, पहाटे उद्याच म्हणजे उद्याचच शनिवारी पहाटे 5:39 दुपारी 1:24 तुम्ही उद्या राखी बांधू शकता. म्हणजे शनिवारी दुपारी 1:24 हा अत्यंत अत्यंत शुभ कालावधी आहे. या कालावधीत जर राखी बांधली तर उत्तमच, नाहीच जमलं तर तुम्ही रात्रीपर्यंत जर राखी बांधली तरीही चालेल, कारण तो भद्रकाळ संपून गेलेला आहे. भद्रकाळ पहाटेच संपत आहे, त्याच्यामुळं घाबरायचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या भावाला अगदी मनसोक्त तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने राखी बांधू शकता. आता राखीचा प्रश्न, आता राखी कोणती बांधू नये ते सर्वप्रथम सांगते. आता पहा, आपल्याकडे एक फॅड आलेला आहे, फॅड जरी म्हटलं तरी हरकत नाही, की माझ्या भावाला महागातली महाग अशी राखी बांधायची आणि सगळ्यांपेक्षा वेगळी अशी राखी मला माझ्या भावाला बांधायची, असं प्रत्येक बहिणीचं म्हणणं असतं. पण तायांनो, एक काळजी घ्या राखी बांधताना की त्यावरती चित्रविचित्र आकार नसावेत. आता चित्रविचित्र जर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारचे आकार असतात, स्पायडरमॅन हे ते भरपूर. तर असं नाही. आता जे लहान भाऊ आहेत तर निश्चित त्या लहान लहान बहिणीसुद्धा काय करणार, कार्टूनची राखी, ही राखी ती राखी, हो ती घ्या. ए पा, लहान मुलं आहेत ते हौस आहे, थोडं घ्या, पण त्यातल्या त्यात काळा रंग असणारी राखी तुम्ही घेऊ नका. त्याचप्रमाणे राक्षस, पुन्हा विचित्र प्राणी किंवा वेगवेगळे पशु पक्षी अशा राख्या तुम्ही कृपा करून भावाला घेऊ नका. त्याचप्रमाणे राखी घेताना त्या राखीचा धागा हा सुद्धा काळ्या रंगाचा नसावा, त्या राखीचा रंगसुद्धा काळ्या रंगाचा नसावा, ही मात्र काळजी घ्या. आता शुभ राखी कोणती ताई? तर शुभ राखी म्हणजे जी राखी पहा लाल पिवळ्या रंगाची आहे किंवा ज्यामध्ये लाल पिवळा हिरवा हे रंग मिक्स आहेत अशा धाग्यांची राखी घ्या. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की पूर्वी ज्या गोंड्यांच्या राख्या यायच्या त्या गोंड्यांच्या राख्यांनाही खूप महत्त्व आहे. भले तुम्ही 5-10 रुपयाची राखी घ्या, पण ती राखी विविध व्यवस्थित रंगारूपाची असावी. लाल पिवळे हिरवे रंग त्या राखीमध्ये असावेत, अशा रंगांची राखी घ्या. ही राखी खूप पवित्र असते. त्याचप्रमाणे राखी घेताना तिच्यामध्ये रुद्राक्ष असावा, ओम असावा, गणपती बाप्पांचे पण फोटो वगैरे असतात ते असले तरी उत्तम. त्याचप्रमाणे ओम असतो, अजून रुद्राक्ष असतो, वेगवेगळ्या प्रकारचे मोती असतात, वेगवेगळ्या प्रकारचे खडे असतात, ते त्याची जरी तुम्ही राखी घेतली तरी चालेल. परंतु आत्ता काही जणी काय करतात की फक्त डायमंडचे खडे दिसतात ना, चमचमतंय ना, मग बस झालं, असं नाही. राखी घेताना त्यामध्ये किमान एखादा रुद्राक्ष असावा किंवा ओम असावा, गणपती बाप्पा असावेत, अशा प्रकारची तुम्ही राखी तुमच्या भावासाठी घ्या. ही राखी खूप शुभ असते, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. पहा, आपण कोणत्याही देवांचं जर बांधायचं म्हणलं तर आपल्या मनगटावरती बांधतो. हे मनगट आपले कर्म घडवतो. या मनगटाचा आपल्या कर्माशी खूप निकटचा संबंध आहे आणि ज्यावेळेस आपण भावाच्या मनगटावरती राखी बांधतो तर त्याचं जीवन उत्तम आणि सुफल होण्यासाठी आपण ती राखी बांधतो. भलेही काही जण आता अशा म्हणतील की ताई आपण आपल्या रक्षेसाठी राखी बांधतो, हो तेही मान्य आहे, आपण आपल्या रक्षेसाठी पण राखी बांधतो का तर भावाने आपली रक्षा करावी, ही म्हण आहे, हे खरं आहे, म्हण आहे. तर म्हण आहे आता सर्वजण सर्वजणांची रक्षा करायला हे आहेत, पण कसं ही एक प्रथा चालत आलेली आहे. भावाच्या कल्याणासाठी, भावाच्या उत्तम आरोग्यासाठी, भावाच्या सुख समृद्धीसाठी बहिणीने भावाच्या हातावरती राखी बांधणं हे शुभ मानलं जातं. आणि हे आपण नारळी पौर्णिमेला साजरी करतो. पण आत्ताच्या वेळेस काय झालेलं आहे, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन दोनही वेगवेगळे आलेलं आहे. म्हणून आपण 8 ऑगस्टला नारळी पौर्णिमा साजरी करणार आहोत आणि 9 ऑगस्टला रक्षाबंधन साजरी करणार आहोत. निश्चित तुम्हाला समजलं राखी कोणती घ्यायची कोणती नाही घ्यायची. आता आला मिठाईचा प्रश्न, मिठाई कोणती घ्यायची. आता मिठाईमध्ये पण पहा वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रंग आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलर आलेले आहेत. तर तुम्ही पहा तुमच्या आवडीनुसार रंग म्हणजे कलरनुसार तुम्ही मिठाई खाऊ शकता, काही हरकत नाही. पण ज्यावेळेस आपण कोणत्याही व्यक्तीचं किंवा आपल्या भावाचं म्हणा, आपल्या मुलांचं औक्षण करतो त्यावेळेस काळ्या रंगाचा पदार्थ किंवा काळ्या रंगाची मिठाई भावांना किंवा इतर कुणालाही ओवाळताना चारणं टाळा.
ह्याही रक्षाबंधनला तुम्हाला तेच करायचं आहे. काळ्या रंगाची जी काही मिठाई आहे ती आपल्या भावाला चारणं टाळायचं आहे. इतर कोणत्याही रंगाची तुम्ही मिठाई जरी भावाला चारली तरीही चालेल. आणि ओवाळून झाल्याच्या नंतर ना औक्षणाचं ताट ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला जी आवडते ती काळ्या पिवळ्या रंगाची मिठाई जरी तुम्ही खाल्ली तरीही चालेल, परंतु मिठाई ही पिवळ्या रंगाची लाल रंगाची चारली तर अतिशय उत्तम, हेही खूप शुभ आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, आपल्या आवडीनिवडी थोडंसं आपण ज्यावेळेस विधी करतो, ज्यावेळेस आपण आपल्या भावाचं औक्षण करतो त्यावेळेस थोडंसं आवडीनिवडी बाजूला ठेवून त्याच्यासाठी काय उत्तम आहे, त्याच्या आरोग्यासाठी, त्याच्या उद्योग व्यवसायासाठी ते करणं खूप गरजेचं आहे. ह्या जर गोष्टींचं आपण पालन करून जर रक्षाबंधन जर साजरे केले तर ती रक्षाबंधन निश्चितच आपल्या भावाची प्रगती होण्यासाठी आणि आपल्या भावाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश येण्यासाठी अतिशय उत्तम आहे. अजून एक गोष्ट, आपल्याला एक सवय असते बहिणींना की पाठीमागच्याच वर्षाच्या राखी आहे मग ताई त्याच बांधल्या तर चालेल का? नका असं ताईंनो करू. भले 5-10 रुपयाची राखी आणा, जास्त महागाची आणू नका, पण इथं तिथं पडलेली तीच राखी आपल्या भावाला बांधू नका. कुठेतरी तुटलेली, कुठेतरी एखादा मणी त्यातला तुटलेला अशी राखी बांधू नका. नवीन राखी आणा, नवीन राख्या बांधा. त्याचप्रमाणे आपण पहा रक्षाबंधनला म्हणजे उद्या सर्वजण आपण काय करणार आहोत, आपल्या गाडी वगैरे जी काही वाहने असतील ती धुणार आहोत. ती धुवून आपल्याला जुन्या ज्या काही राख्या आहेत आपल्या देवघराला असतील, आपल्या दरवाजाला असतील, आपल्या तिजोरीला राख्या असतील किंवा वाहनांना असतील, तर त्या राख्या प्रथम सोडायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या सर्व काही ह्या वस्तू आहेत त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर ना गोंड्याची नवीन राखी आणून आपल्याला औक्षण करून प्रत्येक आपल्या वाहनाचं औक्षण करा, आपल्या देवघराचं औक्षण करा, आपल्या मुख्य दरवाजाचं औक्षण करा आणि मुख्य दरवाजाला सुद्धा राखी बांधा, आपल्या तिजोरीला पण राखी बांधा, देवघराला बांधा, तुमच्या वाहनांना बांधा. खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आता पहा, ज्या बहिणींना निश्चित भाऊ नाही तर त्या काय करतात, आपल्या स्वामी आईला सुद्धा राखी बांधतात. स्वामी आईसुद्धा आपल्या आई, बहीण, भाऊ, वडील सर्व काही मित्र सर्व काही आपले स्वामी आई आहेत. सर्व काही नातेसंबंध आपण स्वामी आईसोबत निभावू शकतो. तर आपण आपल्या स्वामी आईला जरी भाऊ म्हणून राखी बांधली तरीही चालेल, काही उत्तम नाही. अगदी अगदी आपल्या कोणत्याही सुखाच्या दुःखाच्या प्रत्येक प्रसंगी आपली स्वामी आई आपल्यासोबत आहे, म्हणून निश्चित आपल्याला आपल्या स्वामी आईला सुद्धा राखी बांधायचीच आहे. मागच्या रक्षाबंधनला मी अक्कलकोटला होते, त्यावेळेस स्वामी आईला तिथे हे भेट झाली होती. खूप खूप छान होती मागच्या वर्षीची रक्षाबंधन, खूप छान होती. त्याचप्रमाणे ह्या वर्षीचीही रक्षाबंधन माझीही छान जाईल, तुमचीही छान जावो ही स्वामी आईच्या चरणी प्रार्थना. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तर तरीही काही जर अडचणी असतील, कमेंट्स असतील तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. निश्चित त्या समस्यांचा, त्या तुमच्या प्रश्नांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. सर्वांना रक्षाबंधनच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप भरभरून अशा शुभेच्छा. सर्वांना ही नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.